नागपूर जिल्ह्यातील सहकार क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या सेवा श्री साई सहकारी पतसंस्थेचा वर्धापन दिन व स्नेहमिलन कार्यक्रम ओबेराय पॅलेस सेलिब्रेशन हॉल, ऑटोमोटिव्ह चौक येथे जल्लोषपूर्ण वातावरणात पार पडला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान संस्थेचे अध्यक्ष मंगेश सातपुते यांनी भूषविले, तर उद्घाटन नागपूर जिल्हा सहकारी पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष राजेंद्र घाटे यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाला विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती लाभली. यावेळी राष्ट्रीय युवा ओबीसी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष सुभाष घाटे, नागपूरचे माजी उपमहापौर व जवाहर विद्यार्थी गृह नागपूर तेली समाजाचे अध्यक्ष शेखर सावरबांधे, राज्य अन्न आयोग सदस्य ईश्वर बाळबुधे, विदर्भ क्रिकेटचा उत्कृष्ट फलंदाज दानिश मल्लेवार, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज क्रेडिट सोसायटीचे अध्यक्ष हरिभाऊ किरपाने, छत्तीसगड अर्बन क्रेडिट सोसायटीचे अध्यक्ष अजित कौशल, सम्राट अशोक अर्बन क्रेडिट सोसायटीचे अध्यक्ष महेंद्र बनसोड, प्रगतिशील नागरी सहकारी पतसंस्थेचे पालक संचालक तुळशीराम मोहाडीकर, नारायण गुरु अर्बन क्रेडिट सोसायटीचे अध्यक्ष किरण रोकडे, लाईफलाईन महिला पतसंस्थेचे व्यवस्थापकीय संचालक नागेश्वर मदनकर, समता मागासवर्गीय अर्बन क्रेडिट सोसायटीचे अध्यक्ष देवाजी एरणे, हनुमान अर्बन क्रेडिट सोसायटीचे अध्यक्ष इंद्रेशन चांदेकर, तसेच ज्येष्ठ सल्लागार सदाशिवराव भेंडे, रमेश सातपुते, संस्थेचे उपाध्यक्ष, संचालक मंडळ व अन्य मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात उत्कृष्ट ग्राहकांचा सन्मान करून पुरस्कार वितरण करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात प्रस्तावना संस्था व्यवस्थापक शेखर निमजे यांनी केले. सूत्रसंचालन वसुली अधिकारी प्रवीण कोल्हे यांनी केले, तर संस्थेची आर्थिक स्थिती व वार्षिक आढावा याचे प्रभावी सादरीकरण संस्था सहव्यवस्थापक गणेश नंदनवार यांनी केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी संस्थेचे सर्व कर्मचारी वर्ग व दैनिक प्रतिनिधींनी परिश्रम घेतले.